खर तर माझा जेव्हा मित्र गेल्या संदर्भात बरीचशी माहिती दिली आहे परंतु धोंड गाव शेख जर म्हटलं तर बेलेचा परिवादातला एक हत्ती बेलेचा बाजारातला एक हत्ती म्हणून त्याची ओळख ग्रामीण भागातला माणूस जरी तो बैल घेण्यासाठी आला त्याच्यावर अन्याय झाला उभारता तरी पण पैसे पुरवत नव्हता आणि बैल उचलत नव्हता अशा प्रकारचा हे गोंडगाव पिंडत नाही आमची मैत्री गेल्या अनेक वर्षापासून पेले बाजारामधून ठाणे जिल्ह्यामध्ये मी बैल न्यायचो पन्नास पन्नास बैल मी बोरगड तालुक्यामध्ये बुरबा तालुक्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये आपली लोक जर शेतकरी महिला घेऊन गेली तर डोंबोली कल्याणची लोक तिथं पराडे लावायची चाकूने कात्र कपून बैल चोरून द्यायची पण खरं दोन्ही भाऊच्या आणि आम्ही त्या ठिकाणी मैत्री केली मला मी स्वतः त्या ठिकाणी पैसे खरेदी करतो दोन्ही भाऊ शेतून ती पहिले न्यायचं माझ्याकडे पैसे नाही वादळ तुम्हाला जेवढी बैलाची तुम्ही घेऊन जा आणि बैले खपलेवर पैसे आणून द्या अशा प्रकारचा हा मित्र

गिरणीर मुखात नोंद केली जिल्हा तालुक्यामध्ये एक सर्वसामान्य माणसाची दसऱ्या एवढी माणसं जोडणं हे काही सोपं ना पैसे कोणी कमी पदक कोणी मिळेल पण माणसं मिळवलं ते धोंडे भाऊ शेपूर शिकण्यासारखं होतं आणि तो माझा मित्र आज तुम्हाला सर्वांना दुर्गा तिला प्रचंड शिकवली आहे आज आपण पाहताय तालुक्यात तर काय करतो जिल्ह्यामध्ये होतं एवढा जनसंधार नाहीये अशा आता दोडभाऊ क्षेत्रात केलेली कामगिरी त्यांचा प्रेम जोडलेली माणसं राजकारणामध्ये बेंदे साहेबांना फक्त एकच माणूस जुन्या तालुक्यामध्ये सांगणार आणि तुम्ही नेत्यांच्या पुढच्या माणसं बसलं तर नेता मोठा होतो हे सुद्धा बेटके साहेबांना सांगणार धोंडी बाब शेठ मी म्हणून मैत्रीचा आदर्श घ्यावा निश्चितपणे सर्व सामान्य माणसाची ताकद काय असते मी थोडंसं धोंडी बाबू शेठ मला माहिती नाही मला मिठी पण मी मला म्हणायचंय वादा तुम्ही तुमची ताकद प्रत्येकाला दाखवून देता पक्ष कोणतं असू द्या ही आमची मैत्री ते तुला म्हणायचंय रगीतपणाशिवाय राजकारण घ्या रेगुलर पाच वेळा पक्का नाही गोंडी बोलते हे शब्द हे खेवणी करतात ग्रामीण भागामध्ये टाकतीने राजकारण करतोय सामान्य माणसामध्ये जसा धोंडीबाब पिंगा हा वेगळ्या परिसरामध्ये निवडणूक कोणती असू पण धोंडीबाब पिंगा की होणार बारे होणार तसं मी आदर्श गावून पक्षी बागवेला पर्यंत काम करतोय धोंडीबाबच्या जाण्याने जे दुःख पिंगड कुटुंब झाले या कुटुंबामध्ये आमच्या संपूर्ण पश्चिम भागातले सर्व सरपंच माझ्या बरोबर आलेले सर्व कार्यकर्ते सर्व पश्चिम भागाच्या वतीनं त्या माझ्या लाडक्या मित्रांना भाऊ पूर्ण अर्पण करतो आणि सांगतो ओम शांती ओम शांती